नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण न्यूज पाहूया आजच्या सविस्तर महाराष्ट्र सरकारने दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एस सी बी सी प्रवर्ग बनवून मराठा आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे याबाबत शासनाने जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलर प्रमाणपत्र वाटपाचे आदेश दिलेले आहेत सध्या स्थितीला शासनाने अनेक विभागाच्या नोकर भरती संदर्भात जाहिरात बदलून एस सी बी सी पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे याशिवाय काल घोषित झालेला बारावीचा निकाल लक्षात घेता लवकरच शैक्षणिक प्रवेशाला सुरुवात होणार असल्याने शासकीय सेवेसाठी अर्ज करणारे आणि सर्व उमेदवार शैक्षणिक प्रवेश यासाठी ई सेवा केंद्राकडून दाखले देण्यास विलंब केला जात असून सदर प्रकरणे तहसीलदार कार्यालयात प्रलंबित असल्याचं सांगण्यात येत असल्याच्या अनेक तक्रारी वारंवार येत होत्या आणि हीच अवस्था सर्व समाजातील लोकांच्या बाबत आहे समाज कल्याण विभाग जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती सांगली या समितीकडून देखील जात प्रमाणपत्र देण्याकरिता कारणे देऊन विलंब केला जातो यासाठीच आमदार सुधीर ददा यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची भेट घेऊन निवडणूक आचारसंहितेच्या नावाखाली दाखले द्यायला होत असलेला विलंब दूर करण्यासाठी आपणाकडून सर्व तालुका तहसीलदार यांना आदेश देण्यात यावेत आणि प्राधान्यक्रमाने जात प्रमाणपत्र नॉन क्रिमिल प्रमाणपत्र रहिवासी दाखला महत्त्वाची कागदपत्रे जलद गतीने देण्याच्या सूचना कराव्यात असे सांगितले यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आमदार सुधीर दादांना सांगितलंय की सर्वांना दाखले दिले जातील आणि कोणाचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची खात्री दिली यावेळी संघटन सरचिटणीस विश्वजित पाटील युवा मोर्चाचे अमित देसाई प्रकाश पाटील सिद्धांत काटकर सिद्धार्थ विभुते स्वप्नील मिर्जे प्रवीण कुलकर्णी सागर पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते